आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर इथे साधू संतांच्या बैठकीच्या कव्हरेजला गेलेल्या तीन पत्रकारांना गावगुंडांकडनं बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये नाशिक जिल्ह्यामधील पुढारी न्यूजचे किरण ताजने, झी चोवीस तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. या घटनेची चौकशी करून दोषींच्या विरुद्ध तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते आहे. दरम्यान यावेळी पत्रकार पंढरीनाथ पगार, राजेंद्र भुजबळ, राहुल कोळगे, सुरेश मुळे, वाल्मिक बावचे, राजेंद्र बनकर, बबनराव निकम, संदीप भगत, भगवान थोरात, सतीश काळे, संजय महाजन आदी पत्रकार या ठिकाणी उपस्थित होते.
करून परवा त्र्यंबकेश्वर येथे आमचे नाशिकचे ब्युरो, साम टीव्हीचे ब्युरो, आमचे झी चोवीस तासचे ब्युरो, पुढारीचे ब्युरो यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला आहे, जे वसुलीचे गुंड आहे त्यांच्याकडून तीर्थक्षेत्रावर असं वसुल्या केल्या जातात, यांच्यावर कडक कारवाई होऊन एक पत्रकारासाठी जो कायदा केला आहे त्या कायद्यासंदर्भात अंमलबजावणी व्हावी. जिल्ह्यात फक्त एकमेव एक गुन्हा दाखल झाला आतापर्यंत आणि या सहा महिन्यात राज्यात बऱ्याचशा ठिकाणी पत्रकारावर हल्ले झाले. हे असंच चाललं तर काय लोकशाहीचा आवाज दाबला जातोय. तर याच्यावर व आता सीएमने तर आदेश दिलेच आहे, पण हे जर हल्ले असेच चालू राहिले तर आम्हाला सुद्धा एक दिवस राज्यभरातील पत्रकारांना आझाद मैदानावर येऊन बसायला लागेल. तर ती वेळ सरकारने आमच्यावर आणू नये.
नाशिक नाशिक त्र्यंबकेश्वर येथील पत्रकारांचा जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपविभाग पोलीस अधिकारी अमोल भारती साहेब यांना आज त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि निवेदनाला त्या गावगुंडावर कारवाई करावं असे त्यांना विनंती केली. तर त्यांनी सांगितलं की बा आम्ही त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करू असं आदेश आम्हाला आलेले आहेत. आम्ही कारवाई करणार आहोत.
पत्रकार हा चौथा स्तंभ असून पत्रकार ज्या ज्या ठिकाणी वार्तांक वार्तांकनासाठी जातात तिथे काही गुंड येतात आणि असे मारहाण करतात, चुकीचं वागतात. पत्रकारांनी जे जे काय चाललंय का ते जर देणार असेल ते खरी बातमी, त्याच्या विरोधात हे का वागतात आणि याचा सर्व क्षेत्रातून आज निषेध होत आहे. शिर्डीचे सर्व पत्रकार यांनी डीवायएसपी साहेबांना आज निवेदन दिलं आहे आणि त्याचा निषेध इथे केला आहे आणि साहेबांनी त्याच्याविषयी आम्हाला चौकशी होईल असे आदेश दिल्याचे सांगितले आहे. संबंधितांवर योग्य ती कारवाई होईल असे आश्वासन दिले आहे.
ज्याप्रमाणे अ, शनिवारी अ, नाशिक त्र्यंबकेश्वर येथे अ, आढावा बैठक होती अ, याच्या संदर्भात, अ, कुंभमेळ्याच्या संदर्भात. त्या ठिकाणी वार्तांकनासाठी अ, आपले सहकारी अ, झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, अ, त्याचप्रमाणे साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित अ, सोनवणे आणि पुढारी न्यूजचे आमचे ताजने, सर्व आमचे सहकारी अ, त्या ठिकाणी गेले असता अ, केवळ त्या ठिकाणी अ, पार्किंगच्या याच्या अ, म- मधून थोडे वादिवाद झाले, पण त्या वादिवादाचं रूपांतर त्या ठिकाणी अ, जवळपास दहा ते बारा गुंड एकत्र आले आणि त्यांच्यावर अमानुष असा हल्ला केला. त्यामध्ये ते गंभीर स्वरूपाचे जखमी झाले. परंतु हे सगळं अ, अनेक पब्लिक बघत होतं, परंतु तो जो प्रसंग होता त्याच्यातून कसबसा अ, या पत्रकारांनी आपला जीव वाचवला. परंतु गंभीर जखमी झालेले जे आमचे बांधव होते त्यांना ताबडतोब त्या ठिकाणी अँब्युलन्स बोलून त्यांना उपचारासाठी हे केलं. परंतु या घटनेचे पडसाद अ, जिल्हा नव्हे पूर्ण राज्यभर अ, उमटले असून अनेक पत्रकार संघटनांनी याचा निषेध व्यक्त केला. असेच आमच्याही नगर जिल्ह्यामधून आमच्या अ, साईबाबांच्या पुण्यनगरीतून आमचे सहकारी जे पत्रकार आहेत त्यांनीही आज अ, येथील D Y S P Amol Bharti साहेब यांना हे निवेदन दिलेलं आहे की या हल्लेखोर क जे अ, पोलीस रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, तीनशे सात सारखे त्यांच्यावर गु-, गंभीर गु-, गुन्हे दाखल आहेत, अशा आरोपींना कडक कारवाई करून शिक्षा द्यावी हीच आमची रास्त मागणी आहे. जोपर्यंत त्यांच्यावर ही अ, कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, अन्यथा आम्ही पुढील, अ, का-, आ, आंदोलनामध्ये आम्ही रास्ता रोको करायला सुद्धा मागे पुढे राहणार नाही, हीच आपल्याला या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी.